महाराष्ट्रामध्ये एकूण जिल्हे किती आहेत याचं उत्तर अगदी सहजपणे देता येईल, पण महाराष्ट्रामध्ये एकूण तालुके किती आहेत याचं उत्तर सहजासहजी प्रत्येकाला देता येणार नाही. आता हे तालुक्याच्या संख्येचं जे उत्तर आहे ते येणाऱ्या काळामध्ये अजून कॉम्प्लिकेटेड होणार आहे, कारण की तालुक्याची संख्या वाढणार आहे. महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये नागपूरमध्ये पार पडलं आणि इथे आमदार आशिष जयस्वाल यांनी एक प्रश्न विचारला की नवीन तालुक्यांची निर्मिती करणार का? आता याच्यावरती उत्तर देताना महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की तालुक्यांच्या निर्मितीबाबत राज्य सरकार सकारात्मक आहे. म्हणजेच काय, येणाऱ्या काळामध्ये अजून नवीन तालुक्यांची आपल्या महाराष्ट्रामध्ये भर पडेल आणि या संदर्भात नेमलेल्या कमिटीचा अहवाल आल्यानंतर याच्या संदर्भात जी काही कार्यवाही आहे ती वेग पकडेल. आज आपण माहिती घेणार आहोत ही तालुक्यांची निर्मिती नेमकी कशा पद्धतीने होणार आहे आणि या संदर्भात प्रोसेस कोणती अवलंबली जाणार आहे. आता बघा, भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर पेक्षा जास्त वर्ष झाले तरी सुद्धा आपल्या इथं अजूनही सुटसुटीत पद्धतीने तालुके नाही आहेत, सुटसुटीत पद्धतीने जिल्हे नाही आहेत आणि सोयीस्कर अशा महसूल आयुक्तालयांची सुद्धा निर्मिती झालेली नाहीये आणि ही महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यासाठी खरं तर शोकांतिका आहे. खूप साऱ्या गावांमध्ये आपल्याला ही समस्या दिसते की तालुक्याचं ठिकाण हे गावापासून लांब आहे आणि याच्यामुळे खूप साऱ्या अडचणी ग्रामस्थांना इथे भोगाव्या लागतात. अधिक वेळ सुद्धा लागतो तालुक्याच्या ठिकाणी पोहोचण्यासाठी, अधिक पैसा लागतो आणि वाहतुकीची साधनं उपलब्ध नसल्यामुळे गैरसोय सुद्धा मोठ्या प्रमाणात होते आणि मग ते एकूणच तालुक्या ठिकाणचं काम आणि तालुक्याला जाणं ही त्यांच्यासाठी डोकेदुखी होऊन बसते आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणामध्ये मागणी होत राहते आणि सातत्याने मागणी होत राहते की नवीन तालुक्यांची निर्मिती व्हायला हवी. आता हेच लक्षात घेऊन सरकारकडून कोकण विभागाचे विभागीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली गेली. मास्टर प्लॅन तयार करण्यासाठी ही समिती नेमली गेली होती आणि ही समिती येणाऱ्या काळामध्ये या संदर्भातला अहवाल देईल असं महसूल मंत्र्यांनी सांगितलं. महाराष्ट्र विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये आशिष जयस्वाल म्हणाले की देवलापूर हा दुर्गम आदिवासी तालुका आहे. या तालुक्यामध्ये पूर्ण बहात्तर गावं ही आदिवासी आहेत आणि तहसील दूर असल्यामुळं इथल्या लोकांना त्रास होतो. याच्यामुळं इथं विशेष बाब म्हणून नवीन तालुक्याची निर्मिती करणार का? याच्यावरती उत्तर देताना महसूल मंत्री म्हणाले की बऱ्याच ठिकाणी अशी मागणी होतीये तहसील कार्यालय स्थापन करावं, तालुक्यांची निर्मिती करावी. देवलापूर किंवा अन्य तालुक्यांच्या निर्मितीबाबत सरकार सकारात्मक आहे आणि कोकण विभागाचे विभागीय आयुक्त यांची एक समिती स्थापन करण्यात आली होती. आता पदांची निर्मिती निश्चित करण्यात आलेली आहे. मोठ्या, मध्यम आणि छोट्या तालुक्याला किती पदं द्यायची हे ठरवण्यात आलेले आहे. साधारणपणे चोवीस पदं मोठ्या तालुक्याला, तेवीस पदं मध्यम तालुक्याला आणि छोटा तालुका असेल तर वीस पदं असा आकृतीबंध निश्चित करण्यात आलेला आहे. नवीन तालुक्यासंदर्भात कोकण विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीचा अहवाल आला की या संदर्भात साधारणपणे तीन महिन्यामध्ये निर्णय करण्यात येईल. थोडक्यात काय, येणाऱ्या काळामध्ये नवीन तालुके निर्माण होणार हे स्पष्ट आहे. फक्त या संदर्भात कमिटीचा रिपोर्ट येणं तेवढं बाकी आहे. साधारण आठ वर्षांपासून आपल्या इथं चर्चा आहे ती म्हणजे नवीन जिल्ह्यांची निर्मिती होणार या संदर्भात आणि प्रस्तावित बावीस जिल्ह्यांच्या निर्मितीसाठी राज्य सरकारने मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी सुद्धा नेमलेली होती आणि त्या संदर्भात बातमी सुद्धा मागे मोठ्या प्रमाणात येत होती. या समितीमध्ये वित्त, महसूल नियोजन विभागाचे सचिव, विभागीय आयुक्त यांच्यासह सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांचा सुद्धा समावेश असणार होता. पण काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी राज्यातील नवीन जिल्ह्यांच्या निर्मिती संदर्भात प्रश्न उपस्थित केला आणि नवीन जिल्ह्याच्या संदर्भात सरकारची भूमिका काय हे सुद्धा त्यांनी विचारलं. त्याच्यावरती उत्तर देताना महसूल मंत्री म्हणाले की नवीन जिल्ह्यांच्या निर्मिती संदर्भात कोणतेही धोरण आजच्या दिवशी शासनासमोर नाहीये. जिल्हा निर्मितीसाठी येणारा प्रचंड खर्च तसंच मुख्यालयाचं ठिकाण याच्यावरून होणारे वाद असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात आणि त्याच्यामुळे सध्या तरी जिल्हा निर्मिती संदर्भातला कोणताही प्रस्ताव शासनासमोर नाहीये. थोडक्यात जिल्हा निर्मिती हा विषय शासनाने कट केलेला आहे. राज्यामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नंतर दहा जिल्ह्यांची निर्मिती नव्याने करण्यात आली होती. महसूल राज्यमंत्री संजय राठोड असताना त्यांनी स्पष्ट केलं होतं की एका जिल्ह्याच्या निर्मितीसाठी साधारणतः साडेतीनशे कोटी रुपये खर्च येतो. एका जिल्ह्यावरती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करणं शक्य नाही, कारण की राज्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जिल्हा निर्मितीवरती खर्च करणं शक्य नसतानाही सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांची मागणी असल्यामुळं सरकारनं बावीस नवीन जिल्हे निर्मितीच्या दिशेने पाऊल टाकलेलं होतं. पण सध्या महसूल मंत्र्यांच्या विधानातून हेच स्पष्ट होतंय की जिल्हा निर्मिती हा विषय सध्या तरी राज्य सरकारच्या अजेंड्यावरती नाहीये. दोन हजार अकराला शेवटची जनगणना झाली होती. त्यावेळेसच्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्याची लोकसंख्या ही अकरा कोटी चोवीस लाखांच्या आसपास आहे. एक लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेली पंचेचाळीस शहरं आणि खेडी जवळपास त्रेचाळीस हजार सातशे अकरा आहेत. सध्या आपल्या इथं छत्तीस जिल्हे आहेत आणि तीनशे पन्नासहून अधिक तालुके आहेत. राज्याच्या ग्रामीण भागामध्ये पंचावन्न टक्के तर शहरी भागामध्ये पंचेचाळीस टक्के लोक राहतात. तर लोकसंख्या वाढीचा दर हा पंधरा टक्क्याहून अधिक आहे. अकरा कोटी चोवीस लाख लोकसंख्येचा जर का विचार केला तर जुन्या तीनशे अठ्ठावन्न तालुक्यांच्या ऐवजी आजच्या घडीला चोपन्न अधिक तालुके असणं गरजेचं, म्हणजे नवीन चोपन्न तालुके येणं गरजेचं आहे आणि दोन ते अडीच लाख अशी लोकसंख्या गृहीत धरून एका तालुक्याची निर्मिती करण्याची आवश्यकता आहे असं या क्षेत्रातील तज्ज्ञांचं मत आहे. आपण फक्त पुणे महसूल विभागाचा जर का विचार केला तर इथे लोकसंख्या दोन कोटी चौतीस लाखांवरती आहे आणि या विभागावरती पडणारा कामाचा एकूण ताण लक्षात घेण्यासाठी नवीन तालुके बनवणं ही आजच्या दिवशीची गरज आहे. एकोणीसशे ऐंशी पूर्वी राज्यामध्ये अठ्ठावीस जिल्हे होते, आता ही संख्या छत्तीस आहे. एकोणीसशे ऐंशी नंतर प्राधान्याने विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये नवीन जिल्ह्यांची निर्मिती झाली, नवीन तालुक्यांची निर्मिती झाली.
तालुका निर्मितीमध्ये गेल्या पस्तीस वर्षात अन्याय केला गेला असं म्हणण्यापेक्षा राजकीय नेत्यांनी दुर्लक्ष केलं आणि हे दुर्लक्षच नवीन तालुक्यांची निर्मिती न करण्यासाठी कारणीभूत असल्याचा सुद्धा आरोप केला जातोय. मी मगाशी म्हटलं तसं राज्यामध्ये तालुक्याचं विभाजन करण्याकरता त्यासाठीचे निकष ठरवण्याकरता एक समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि या समितीने मागे सुद्धा दोन हजार तेरा मध्ये त्यांचा अहवाल राज्य शासनाकडे सुपूर्द केला होता. पण आता मोठ्या प्रमाणामध्ये महसूल विभागाअंतर्गत कम्प्युटरायझेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे त्यावेळेस केलेल्या शिफारशी आजच्या दिवशीच्या परिस्थितीमध्ये लागू पडतीलच असं नाही. म्हणून मागच्या वर्षी शासनाने तालुका विभाजनासंदर्भात नव्याने निकष ठरवण्यासाठी तालुका पुनर्रचना समिती स्थापन केलेली आहे. येणाऱ्या महिनाभरामध्ये या संदर्भातले निकष प्राप्त झाल्यानंतर सर्व गोष्टी आपल्याला स्पष्ट होतील की नेमके कुठे कुठे कशा पद्धतीने तालुके निर्माण आहेत. तालुका निर्मिती होण्यासाठी साधारणपणे दोन मार्ग अवलंबले जातात. पहिलं म्हणजे काय, तर तालुक्याच्या निर्मितीसाठी जिल्हाधिकारी शासनाकडे तालुका निर्मितीबाबतचा प्रस्ताव पाठवू शकतात आणि मग शासन त्याच्यावरती निर्णय घेऊन पुढील प्रक्रिया करतं. आणि या संदर्भातला दुसरा मार्ग असा आहे की शासन स्वतः तालुका निर्मितीबाबत निर्णय घेऊन या संदर्भात अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन करतं. समितीचा अहवाल आल्यानंतर शासन त्याच्यातील निकष स्वीकारून तालुका निर्मिती संदर्भातलं त्यांचं धोरण जे आहे ते जाहीर करू शकतात. सामान्यतः एकदा जर का तालुका विभाजन करण्याचा निर्णय झाला, नवीन तालुका निर्माण करण्याचा जर का निर्णय झाला, तर त्या संदर्भातलं एकूण जे प्रारूप आहे किंवा आराखडा जो आहे तो प्रसिद्ध केला जातो. त्यानंतर जिल्ह्यातील लोकांच्या, त्या तालुक्यातील लोकांच्या त्या संदर्भातल्या हरकती मागवल्या जातात आणि मग दोन तीन महिने या हरकतींची नोंद घेतल्यानंतर शासनाकडे त्या संदर्भातला अहवाल पाठवला जातो आणि नंतर शासन तालुका निर्मिती संदर्भातला निर्णय घेत असतं. थोडक्यात काय, तर तालुका निर्मिती संदर्भात जनतेच्या हरकती आणि मत हे आजच्या दिवशी सुद्धा महत्त्वाचं आहे. विद्यमान तहसील कार्यालयांवरती कामाचा जो वाढता बोजा आहे आणि गेल्या काही दिवसांपासून जर का आपण बघितलं, गेल्या काही वर्षांपासून इनफॅक्ट, तर शासकीय कामं जी आहेत ती रखडलेली दिसत आहेत. शासकीय योजनांची अंमलबजावणी जी आहे ती होण्यासाठी सुद्धा विलंब होताना दिसतोय आणि याच्यामध्ये फरफट कुणाची होतीये तर जनतेची फरफट होताना दिसते. त्याच्यामुळे लवकरात लवकर लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये तालुक्यांची निर्मिती होणं ही आजच्या दिवशी गरज आहे. प्रशासकीय विभाजन होणं हे गरजेचं आहे. पण परत एकदा सांगतो, जिल्हा निर्मितीचा विषय आजच्या दिवशी तरी मागे पडलेला आहे. समितीचा रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला स्पष्ट होईल की कुठे कुठे नेमक्या किती तालुक्यांची निर्मिती होणार आहे ते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या इथं तालुका निर्मितीचा विषय कधीपासून रेंगाळलेला आहे हे सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला काही हरकत नाही. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.